मित्रांनो, आज कृषी प्रदर्शन माळेगाव यात्रेमध्ये युवा परिवर्तन संघर्ष विकास समितीच्या माध्यमातून नर्सरीचे काही रोपवाटिकेचे रोपं वगैरे आलेले आहेत आणि त्यांचे वृक्ष लागवडीचं मोठं काम आहे. युवा परिवर्तन संघर्ष समितीचे या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष
शासनाच्या वतीने सन्मान केला जातो.
शाश्वत शेती करण्याचं मार्गदर्शन करतात.
शेतामध्ये मेहनत घेतलेली आहे.
दादा, सांगा माहिती.
नानाविध असे
आज नमस्कार. युवा परिवर्तन संघर्ष विकास समिती महाराष्ट्र राज्य.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
मी बाबुराव लक्ष्मणराव डोणगावकर, राहणार बिलोली, नांदेड आणि मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये आपलं ऑफिस ठेवून काम आहे. पर्यावरण वाढलं पाहिजे या भागाचं आणि महत्त्वाचं या भागातला शेतकरी हा हवालदिल झालेला आहे, म्हणून शेतकरी हा आधुनिक शेती केला पाहिजे. कमी पाण्यावर कमी मेहनतीवर, कमी पाण्यावर कमी मेहनतीवर जास्त उत्पन्न देणारी शेती केला पाहिजे. म्हणून तसेच विषमुक्त शेती केला पाहिजे. गांडूळ खत निर्मिती प्रकल्प केला पाहिजे. शेतामध्ये काळीमाय वाचवा, शेतात सेंद्रिय खत पचवा हे अभियान पूर्ण भारतभर चालू आहे. त्याच अनुषंगानं शेतकरी हा फळ लागवड किंवा चंदन वृक्ष लागवड, मोहगुनी, डबल ऑक्सिजन देणारे झाडं लावला पाहिजे. म्हणून हे आम्ही या माळेगाव यात्रेमध्ये कृषी प्रदर्शनाच्या ठिकाणी वृक्ष लागवड.
कुठले कुठले झाडं आणले?
या ठिकाणी रक्तचंदन म्हणजे लाल चंदनाचं झाड आणलेलं आहे, त्याच्यानंतर पांढरं चंदन आणलेलं आहे, त्याच्यानंतर महुगुनी आहे, त्याच्यानंतर केशर आंबा आहे, कालीपत्ती आहे, नारियल आहे, असे भरपूर व्हरायटी आहे, चिकू सुद्धा आहे.
विनंती आहे.
याला शासन सबसिडी वगैरे आहे का?
शासन याला सबसिडी आहेत. याला मंजुरी पत्र सुद्धा आम्ही फाईल मंजूर केलेले आहे. या ठिकाणी आम्हाला यश मिळालेलं आहे की आतापर्यंत चंदन लागवडीला अनुदानच नाही असं म्हणत होते काही लोक, पण याला चंदन लागवडीला अनुदान पण आहे.
झाडाच्या पाठीमागे उभं राहा. हां.
चंदन लागवडीला अनुदान पण आहे, महोगुनीला अनुदान आहे. शेतकऱ्यांना मी आव्हान करू इच्छितो की बाबा हो, आज जे आपण पारंपरिक शेती करत आहात, या शेतीमध्ये काय पडलंय याच्यासाठी आपण कशा पद्धतीने शेती करून आपलं अर्थकारण मजबूत
शासनाचं अनुदान काय ते हेक्टरी?
एका हेक्टरला 7 लाख रुपयाचं अनुदान हेक्टरी आहे.
कशाला? चंदन लागवडीला?
चंदन लागवड असेल, महोगुनी असेल, बांबू असेल, या सर्व शेतीसाठी शासनानं अनुदान दिलं.
MREGS अंतर्गत आहे की ओपन अनुदान?
MRGS अंतर्गत अनुदान आहे.
याला का कुठकुठल्या ऑफिस सहाय्य करायला पाहिजे?
MRGS आहे. सामाजिक वनीकरण ऑफिसने सुद्धा सहाय्य करायला पाहिजे, परंतु सामाजिक
हे मेन मुख्य भूमिका कुठल्या ऑफिसची आहे?
मुख्य भूमिका सामाजिक वन विभागाची आहे.
ग्रामपंचायतचा काय रोल आहे?
ग्रामपंचायतनं अर्जदाराचा म्हणजे जे लागवड करणाऱ्या शेतकऱ्याचा अर्ज घेतला पाहिजे आणि अर्ज घेऊन त्यांचा अर्ज एक ग्रामसभेच्या द्वारे पास करून त्यांनी पंचायत समितीमध्ये दाखल केला पाहिजे. पंचायत
मूळ मुख्य भूमिका ग्रामपंचायतची आहे ना, ग्रामपंचायतच्या थ्रूच याचं प्रपोजल मंजूर होऊन त्या लाभार्थ्याला ते पैसे मिळतात.
बरोबर आहे. ग्रामपंचायतची मुख्य भूमिका आहे.
रोपासाठी किती टक्के याचे?
आपल्याला जर खर्च करायचा असेल
म्हणजे रोपासाठी किती टक्के अनुदानातली रक्कम आहे?
रोपाला जवळपास 30,000 रुपये अनुदान आहे.
रोपाला 30,000, खड्डे वगैरे खणण्यासाठी वेगळं, सूक्ष्म सिंचन करण्यासाठी वेगळं.
आणि खड्डे करण्यास हा झाडं ऐकून घ्या, खड्डे करायला 12 बाय 12 करणं योग्य आहे.
अरे थांब ना यार. चंदनाची लागवड किती बाय किती करणं योग्य आहे आता सांग. एक एकर मध्ये किती?
एका एकरला 250 झाडं बसतात आणि हे 250 झाडं पूर्णपणे शेतामध्ये लावत असताना धुऱ्याच्या कडेनं आपल्याला 6 फूट रान सोडायचं आहे.
250 झाडं आले.
का की नंतर आपल्याला तारजाळी करायची आहे, CCTV कॅमेरे बसवायचे आहेत, प्रत्येक झाडात GPS sensor बसवायचा आहे.
धुऱ्याच्याकडे. आता तुमचं काम कोण्या कोण्या विभागात, कुठल्या जिल्ह्यात, कुठल्या तालुक्यात चालू आहे?
आता आमचं काम मोठ्या प्रमाणात नांदेड जिल्ह्यातही आहे, हिंगोली जिल्ह्यात भरपूर आहे, वसमत म्हणजे त्याच्यानंतर भूममध्ये आहे, उस्मानाबाद म्हणजे धारासूर जिल्ह्यामध्ये आहे, परभणीमध्ये सुद्धा आहे.
हां,
प्रत्येक जिल्ह्यात आपलं ऑफिस आहे. आता मोठ्या
तुमच्याकडून आतापर्यंत किती हेक्टर लागवड झाली?
जवळपास 1000 एकर लागवड झाली. एकर.
तुमच्या या युवा परिवर्तन समितीच्या संघर्ष समितीच्या माध्यमातून 1000 एकर वृक्ष लागवड झाली, त्याच्यात कुठले कुठले प्रामुख्यानं?
युवा परिवर्तन करून समितीच्या माध्यमातून आम्ही प्रामुख्याने जास्त म्हणलं तर हिंगोली जिल्हा, नांदेड,
नाही नाही, वृक्ष कुठले लागवड झाले?
वृक्ष चंदन आणि सर्वात जास्त चंदन आहे, त्याच्यामध्ये नारळ जास्त अजून आहे, 50% नारळ आहे.
चंदन सर्वात जास्त लागवड, नारळ आहे. हां, बरं बरं
नारळ कारण कोलंबस नावाची जात निघाली, त्या जातीमध्ये म्हणलं तर जवळपास एका झाडाला 1000 नारळ लागते असं म्हणाले, परंतु जवळ कमीत कमी 1000 म्हणतात.
बरं. पाटील तुम्ही मागे पाटील.
1000 जरी नाही लागलं, 1000 जरी नाही लागलं तर थोडं साईड, 1000 जरी नाही लागलं तरी 200 तरी आरामशीर नारळ लागणार.
तुमची एकंदरीत ही युवा संघर्ष समिती शाश्वत शेती देण्याचं काम करते, शेतकऱ्याला वेगळ्या ट्रॅकवर नेण्याचं काम करते, जिथं शाश्वत उत्पादन आहे या माध्यमातून तुम्ही हे संघर्ष समिती काम करते.
बरोबर.
तर याच्या ॲडव्हर्टाईजसाठी काय प्रयत्न आहेत तुमचे?
ॲडव्हर्टाईज करण्यासाठी जाहिरात मी नांदेड आकाशवाणी केंद्रावर मुलाखत दिली.
जाहिरात वगैरे कुठं होते? नांदेड केंद्रावर मुलाखत वगैरे दिली का? हां,
मागं दोनदा मुलाखत झाली. सुरेश कुमार आमचे टेळकीकर देशमुख साहेब आणि मी स्वतः यांनी पण मला, तुम्ही पण काम करत होते म्हणजे स्वतः त्यावेळेस आपलं हे काम चालू होतं.
बरं.
त्याच्यानंतर दोनदा मुलाखत.
आता ऑफिस कुठं आहे तुमचं?
आता साठे चौकामध्ये पेट्रोल पंप आहे, भारत पेट्रोल पंपाच्या बाजूला नांदेडला आणि परभणीला आता जवळपास नांदेडमध्ये 12 कर्मचारी आहेत.
नांदेडला. नांदेडला किती कर्मचारी कामाला आहेत तुमच्याकडे?
नांदेडमध्ये, हिंगोलीमध्ये 7 कर्मचारी आहेत, उस्मानाबादमध्ये म्हणजे धाराशिव जिल्ह्यामध्ये 6 कर्मचारी आहेत, त्याच्यानंतर परभणीमध्ये 20 कर्मचारी आहेत.
कर्मचारी कामाला. बरं
परभणीत काम सुरू झाले मोठ्या प्रमाणात, जवळपास 50-55 कर्मचारी आता सतत काम करत आहेत.
बरं बरं.
धन्यवाद.
तुमचं नाव, मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव बाबूराव लक्ष्मणराव डोणगावकर, राहणार बिलोली. माझा मोबाईल नंबर आहे 9823545891. हे व्हॉट्सअप आहे आणि फेसबुक पण आहे. कलावंत कलावंत आमचे शाहीर हिंगोले आमचे वाशिमचे आहेत. पर्यावरण पूरक शेती काम करतो युवा परिवर्तन म्हणल्यामुळं यांनी आतापर्यंत कमीत कमी 25 गावामध्ये गावागावातल्या ग्रामपंचायतला जाऊन जनजागृती केलेली आहे. म्हणजे त्याची शेतीबद्दल गाणे आता तुम्ही ऐकले असता तर आता झाले तिथं गाणे तरी होतील अजून. तुम्ही जर थांबलात तर लय चांगलं.
काय संदेश देसाल नांदेड जिल्ह्यातील जनतेला माळेगाव यात्रेतून?
लोकांना, नांदेड जिल्ह्यातल्या जनतेला एवढा संदेश देऊ इच्छितो की शाश्वत शेतीकडे वळणं आता काळाची गरज आहे. कारण हे जे नापीक, हे दुबार पेरणी, हे तिबार पेरणी, हे जे आज घडीला ग्लोबल वॉर्मिंग चिंतेचा झालेला आहे.
वृक्ष तुमचं सांगण्याचा हेतू आहे वृक्ष लागवडीच्या माध्यमातून शाश्वत उत्पादन मिळून शेतकऱ्यांना आर्थिक बाजू सक्षम केली पाहिजे आणि हे होणं शक्य आहे.
बरोबर.
आणि तुमच्या माध्यमातून 1000 हेक्टरपर्यंत 1000 एकरपर्यंत लागवड झालेली आहे.
झालेले आहे.
किती लोकांना अनुदान मिळालं आतापर्यंत?
जवळपास 500 लोकांना अनुदान मिळालंय. पहिल्याच्या टप्प्यातल्या लोकांना 500 लोकांना अनुदान मिळालं नाही का की अधिकारी सहकार्य केले नाहीत, कर्मचारी सहकार्य न केल्यामुळं अनुदान मिळालं नाही.
मागच्या टप बरं बरं चालेल, ठीक आहे, धन्यवाद सर.
Thank you.